तुमच्या इथे सुद्धा अशी डाळीला कीड लागली आहे का? चला तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. आता सध्याचं वातावरण खूपच खराब आहे, पाऊस असल्यामुळे ऊनही नाही, त्यामुळे आपल्या ज्या कडधान्याला किडे लागत आहेत ते आपण बाहेर वाळूसुद्धा घालू शकत नाहीत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, मस्त असं डाळ किंवा ज्वारी, मूग, उडीद जे कडधान्य असतील ते फटकून घ्यायचे आहेत. हे आहे आपलं बोरिक पावडर. बोरिक पावडर कसं यूज करायचं मी व्हिडिओमध्ये सांगत आहे, लास्टपर्यंत व्हिडिओ पहा तुम्ही. हे बोरिक पावडर आहे 200 ग्रॅम 150 रुपयाला. तर ही मी कुठून घेतलेलं आहे, किराणा दुकानातून नव्हे तर मेडिकलमधून घेतलेलं आहे. याची प्राईस 150 रुपये आहे. तर तुम्हाला हे बोरिक पावडर खूप यूजफुल आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट नाही, परंतु काही काळजी आपल्यालाही घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ नक्कीच पहा. ही आहे हरभऱ्याची डाळ, खूप खराब झाली होती, तर 1 ते 2 किलो असेल. 2 किलोसाठी मी 2 चमचे वापरले आहेत डाळीमध्ये हे पावडर, बोरिक पावडर, आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. पुढं दुसरीसुद्धा डाळ दाखवलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. प्रत्येक डाळ आपण शिजवताना स्वच्छ धुवून घेतोच, त्यामुळे या पावडर चा साईड इफेक्ट होणार पण नाही आणि आपण होऊ पण देणार नाही, त्याची आपण काळजी घ्यायची आहे. छान डाळ फटकून स्वच्छ धुवून ती आपल्याला वापरात आणायची आहे नंतर करते वेळेस, अन्न शिजवते वेळेस. दुसरी आहे माझ्याकडे उडीद डाळ, तिलासुद्धा थोडीशी किडी लागत आहेत म्हणून मी काय केलं आहे, हे बोरिक पावडर लावायला घेतलं आहे. 1 किलो डाळ आहे, त्यासाठी मी 1 किलोसाठी मी 1 चमचा बोरिक पावडर घेतला आणि तिलाही लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्या घरातील जेवढी कडधान्य आहेत त्याला आपण लावून घेऊ शकतो. तसंच आपण ज्वारीला कीड लागल्यानंतर काय करतो बरं, आपण ज्वारी चाळण्यासाठी घेतो आणि पातेल्यामध्ये किंवा एका मोठ्या टोपलीमध्ये पाणी घेऊन ती चाळतो, तर नंतर किडे त्यामध्ये पडतात, मरतात. परंतु हे सगळेच किडे मरतात का? एखादा जरी किडा राहिला तरी त्याच्यात अनेक किडे तयार होतात, परत ती आपल्याला प्रोसेस डब्बल करावी लागते, व्यवस्थित चाळून घ्यावं लागतं. आपल्याला सारखं होणार आहे का? सध्या पावसाळा चालू असल्यामुळे वातावरण खराब आहे. पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, असे किडे पडतात. नंतर आपल्याला काय करायचं आहे, असे ज्वारीला ते होऊ नये म्हणून व्यवस्थित चाळून घ्यायची आहे आपल्याला ही ज्वारी आणि त्यालाही बोरिक पावडर लावून घ्यायचं आहे. भरपूर ज्वारी आहे, 100 ग्रॅम 1 क्विंटल ज्वारीसाठी भरपूर झालं पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे दोन्ही हातांनी, छान असं पावडर लावून घ्यायचं आहे. आता विशेष काळजी म्हणजे काय, जर तुमच्या हाताला काही लागलं असेल, कट झाला असेल, चाकूने विळीने बोट कापलं असेल तर कृपया त्याच्यावर हे पावडर लागता कामा नये, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने पूर्ण डाळीला, ज्वारीला, गव्हाला, पूर्ण कडधान्याला डाळी असतील त्याला लावून घ्यायचं आहे आणि करतेवेळी स्वच्छ धुवूनच आपल्याला डाळी ती घ्यायच्या तर आहेत शक्यतो. आणि गहू आणि ज्वारी आपण दळण देते वेळेस फटकून चाळून द्यायचं आहे. पूर्ण पावडर खाली पडते, मध्ये राहत नाही आणि त्याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. व्यवस्थित चाळगाळ केली तर छान अशा पद्धतीने किड्यांपासून आपल्या धान्याला वाचवा. बोरिक ॲसिड दोन प्रकारचे असतात. आपल्याला धान्याला वापरण्यासाठीच मेडिकल स्टोअरमध्ये मागायचं आहे, अन्यथा दुसरं पण बोरिक ॲसिड आहे, ते वेगळ्या कामासाठी यूज केलं जातं. तर आपल्याला धान्यासाठी पाहिजे आहे म्हणूनच तुम्ही घ्या. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.